नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत खरीप पीक विमा 2025 कधी मंजूर होणार आणि शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे नेमके कधी जमा होणार, या प्रश्नाचं अचूक आणि अधिकृत उत्तर आपण पाहूयात. मित्रांनो, नुकतीच राज्य शासनाने खरीप पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपयापर्यंत नुकसान भरपाई जाहीर केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या पॅकेजमध्ये ही एक मोठी घोषणा करण्यात आली असून त्यामुळे शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत दिलासा मिळाला आहे. गेल्या खरीप हंगामात अतिवृष्टी, दुष्काळ आणि कीड रोग यामुळे राज्यभर शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. अनेक तालुके दुष्काळग्रस्त घोषित झालीत आणि काही ठिकाणी तर पैसेवारी 35 ते 50 पैशांपर्यंत आली आहे. आता प्रश्न असा, हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार? तर शासन निर्णयानुसार पीक विमा योजना ही ठराविक कॅलेंडरनुसार राबवली जाते. प्रत्येक पिकाच्या आकडेवारी सादर करण्यासाठी अंतिम तारखा निश्चित करण्यात आल्या आहेत. मूग आणि उडीद या पिकांची अंतिम आकडेवारी 15 नोव्हेंबरपर्यंत आहे, तर सोयाबीन, मका आणि इतर खरीप पिकांची आकडेवारी 31 जानेवारीपर्यंत सादर करायची आहे. तर कापूस पिकाची आकडेवारी 28 फेब्रुवारीपर्यंत आणि तूर आणि कांदा यांची आकडेवारी 31 मार्चपर्यंत सादर केली जाणार आहे. आता हे आकडे सादर झाल्यानंतर 3 आठवड्यांच्या आत विमा कंपनीला नुकसान भरपाईची प्रक्रिया पूर्ण करायची असते. म्हणजेच मूग आणि उडीदासाठी डिसेंबरपर्यंत, सोयाबीन व इतर पिकांसाठी फेब्रुवारीपर्यंत आणि कापूस, तूर, कांदा यासारख्या पिकासाठी मार्च एप्रिलपर्यंत पीक विम्याचे पैसे मंजूर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, खरीप पीक विमा 2025चा निकाल मंजूर झाला तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे फेब्रुवारीनंतरच जमा होतील असं कॅलेंडरनुसार स्पष्टपणे दिसत आहे. शासन स्तरावर मंजुरी, विमा कंपन्यांचे हिशोब, उत्पादन आकडे आणि अनुदान या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच पैसे जमा केले जातील. थोडा उशीर होऊ शकतो, पण पीक विमा मिळणार हे निश्चित आहे. म्हणूनच घाई न करता थोडं संयम ठेवा, कारण शासनाने घोषणा केली आहे आणि प्रक्रिया सुरू आहे. आपल्या सत्याची शेती या चॅनलवर शेतकरी बांधवांसाठी उपयुक्त माहिती आणत असतो. म्हणूनच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान. धन्यवाद.